तुरीचं झाड आहे, त्याला तीन तीन पानं फुटतात. प्रत्येक तीन पानाच्या ह्याच्यातनं एक एक काडी तयार होते. ह्याला किती? 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10पर्यंत पांद्या व्यवस्थित फुटल्या तर. आणि आता शेंडा मारल्यामुळे इथलं कॉमर फुटायला लागलं. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, म्हणजे 19 काड्या तयार झाल्या. 19 काड्या तयार झाल्यावर प्रत्येक काडीला थोडं लांबून दिलं की बघायची पानं किती, 1, 2, 3, 4, 5, 6, आणखी 2-3 लांबून द्यायची पानं येऊन द्यायची 2-3 ठिकाणची. पण ह्याचा टॉप मारला ह्याच्या 8 ते 9 काड्या तयार होतात. मग एका फांदीला जर 8 काड्या धरल्या आणि 19 काड्या आहेत या, मग त्यामुळं आणि ज्यावेळेस दुसरी छाटणी होती त्यावेळेस ह्याला आणखी काड्या फुटतात. आणि ह्याच्या जे 3 नंबरच्या काड्या त्याचा टॉप मारला की काडी फुगती आणि त्याला शेंगा लागत येतात प्रत्येक ह्याच्यामध्ये बुडामध्ये
तीन बाऱ्या मारल्या.
3 बाऱ्या, त्यामुळे 300-350 काड्या तयार होतात.
1, 2, 3, 4, 6 आणि 3 काड्या येऊन द्यायच्या, 3 पानं.
ह्याला जर टॉप नाही मारला तर ह्यातल्या निम्म्या काड्या फेल जातात, येत नाही तर. आणि ह्याला टॉप नाही मारला तिथं पण निम्म्या फेल जातात, त्यामुळं काड्या वाढतात जास्त.